जय राम राम जय राम जय जय राम
राम जय राम जय जय राम
राम जय राम जय जय राम जय श्रीराम
जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम.
गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर आज प्रिनेशच्या शाळेत रामायणाचे वेषांतर करून मिरवणूक आहे. सो आम्ही पण त्यात चाललो आहे आणि मी पण चालली आहे त्यात. सो बघूया काय काय होतं आहे ते. तर आता आम्ही रेडी झालो आहे आणि इथे प्रिनेश पण रेडी झाला आहे. प्रिनेशला काय केलं आहे ते दाखवते तुम्हाला. सिम्पल लुक आहे, रामायणातलं तर नाही आहे पण साधा लुक केला आहे त्याला दाखवते. बरं, इथे आम्ही शाळेत पोचलो आहे आणि आता थोड्याच वेळात मिरवणूक स्टार्ट होईल आणि आता आम्ही सर्वात पहिली दत्त मंदिराकडे जाणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की मुलांनी श्रीराम, लक्ष्मण आणि सीता आणि हनुमान सुंदर अशी वेशभूषा केली आहे आणि खूप मस्त वाटत होतं या सर्वांना बघून. आणि आता थोड्याच वेळात या भव्य अशा मिरवणुकीत आपण सहभागी होऊया. सरा व्हडल्यान म्हणा.
लल्ला म्हण मरे.
जय श्रीराम, जय श्रीराम,
अडल्यान म्हण रे.
जय श्रीराम, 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 जय श्रीराम बोलेगा हर घर
म्हणा मरे. झाली.
भारत का बच्चा बच्चा जय श्री राम बोलेगा. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम,
मोठ्यान म्हण मगो.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय
श्रीराम नामाचा गजर करून आम्ही पोचलो आहोत दत्त मंदिराकडे. दत्त मंदिरापर्यंत आल्यानंतर सर्वांनी ग्रुपमध्ये हे असा एक फोटो काढला आणि खूप छान वाटत होतं या सर्वांना बघून. आता आम्ही निघालो आहोत शांतादुर्गा मंदिराकडे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय राम.
श्रीराम जय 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 राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
हम्म.
श्रीराम जय राम जय जय
पुढले
राम जय राम जय जय राम जय राम. राम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
चल, तर आम्ही आता चाललोय शांतादुर्गा देवळाकडे. नीरे प्रिनेश, प्रिनेश कुठे चाललोय आपण?
जय.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम.
कोण नाहीये.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. राम जय राम जय
जय श्रीराम.
राम जय जय राम.
तुझा
श्रीराम जय राम जय जय राम. राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. मोठ्यात म्हणा. राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम, जय राम जय जय राम,
राम जय राम जय जय राम, राम जय राम जय जय राम,
राम जय राम जय जय राम,
राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम.
शांतादुर्गा मंदिराच्या भोवती फेरा घालून आम्ही आता चाललो आहोत शाळेत परत आणि हा शेवटचा फोटो. दुपारची वेळ होती आणि डोक्यावर भल्लं मोठं ऊन होतं, पण या मुलांचा उत्साह इतभूतही कमी झाला नाही, उलटं वाढतच गेला आणि रामनामाचा जप करत ही मुलं शाळेत परत जायला निघाली.
धावला. चला.
ते इथे मी आहे प्रिनेशच्या क्लासरूममध्ये वेट करते की टीचर येईल आणि आता यांना म्हणेल की जावा म्हणून घरी. सो खूप आत्ता मुलं थकली आहेत, कारण की आत्ता खूप चालून वगैरे आलेली आणि प्रिनेशला खूप जास्त भूक लागलेली, त्याने तर आल्या आल्या डायरेक्ट टिफिन उघडला. बरं, प्रिनेशच्या टीचर आल्या, त्यांना खाऊ दिलं आणि त्यानंतर मग आता आम्ही चाललो आहे घरी. आणि हो, प्रिनेश आता थकलाय, तर तो वाट बघतोय आता घरी कधी पोचतोय आणि झोपतोय जाऊन. सो हा
मिंटू वाट बघत होता. काय मिंटू? चला घरी आलो.
तर असा होता आजचा दिवस. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. खूप मज्जा आली आणि मुलंही खूप उत्साही होती मिरवणुकीत जातानासुद्धा आणि येतानासुद्धा. क्लासरूममध्ये आल्यावर त्यानंतर थकली मुलं आणि खूप मजा आली. तुम्हाला कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू.